हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुत्रदा एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे अकरा ठळक नियम लक्षात ठेवा मित्रांनो. यातला पहिला नियम असा आहे, अशौच आले असता केवळ उपवास करा, माळेविना मंत्र जप करा. दुसरा नियम, ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमही तन्नो विठ्ठल प्रचोदयात, हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा. तिसरा नियम, आजच्या सूर्योदयापासून ते उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करा. चौथा नियम, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका. पाचवा नियम, कामविषयी सेवन करणे, दुपारी झोपणे, केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. सहावा नियम, भगवान विठ्ठल रुक्माईचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी घरी वा मंदिरात करा वा पहा. सातवा नियम, रात्री थोडे जागरण करून भक्त विठ्ठलासंबंधी भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. ब्राह्मण देवतांना अन्न, वस्त्र, जानवेजोड, तुळशी माळा, दक्षिणा यथाशक्ती दान करा व गरिबांना अन्न वस्त्र द्या. नववा नियम, एकादशी आज सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असल्याने हरिवासर काळ संपलेला आहे. दहावा नियम, उद्या सकाळच्या देवपूजेतील महाप्रसाद ग्रहण करून आपण या एकादशीचा उपवास सोडू शकता. अकरावा नियम, या श्रावणी पुत्रदा एकादशीचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि भगवंताच्या कृपेने संतती सुखाची प्राप्ती करा. धन्यवाद मित्रांनो. हरि ओम शिवा महादेव. माझे Dharam Karam channel subscribe करा मित्रांनो.